पावसाने घेतली जरा डुलकी आणि मी काढली गाडीवरून एक फिरकी. चहा प्यायचा म्हणून गेलो सन 1924मध्ये. असं कसं म्हणाल, तर हे हॉटेल जे आहे ते पुण्यातलं पहिलं अमृततुल्य आणि याची स्थापना झालेली आहे 1924मध्ये. म्हणजे या महिन्याच्या 27 तारखेला तब्बल 100 वर्ष या हॉटेलला पूर्ण झाली. एकाच ठिकाणी तब्बल 100 वर्ष अमृततुल्य नावानं चहा आणि चहाप्रेमींना सेवा देण्याचं काम हे हॉटेल करत आहे. म्हणजे 100 वर्षात यांनी हे रामपासून जय श्रीराम असा दोन्हीकडचा प्रवास बघितला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पुण्याच्या रविवार पेठेमध्ये हे हॉटेल आहे आणि विशेष म्हणजे प्लॅस्टिकचे ग्लास काही इथं वापरले जात नाहीत. त्यामुळं चहा गरम आणि चहा ओरिजिनल कपामध्ये, म्हणजे गावाकडं जसं स्टीलच्या कपामध्ये पितात तसा चहा इथं दिला जातो. त्यामुळं चहा पिणाऱ्यांची तलब माझ्यासारख्यांची नक्कीच भागली असं म्हणता येईल. रविवार पेठेत कुठेही गेला तर ह्या हॉटेलचं नाव सगळ्यांना परिचित आहे. जरा चहा चांगला लागला म्हणून दोनदा पिला. हे बघा, आद्य अमृततुल्य, पुण्याचे पहिले अमृततुल्य असं याचं नाव आहे. आणि फुगीबिगी लावून त्यांनी शंभरी साजरीसुद्धा केली बरं का. एरिया पण तसा चांगला आहे आणि विशेषतः इथे नवनवीन वस्तू तुम्हाला पाहायला मिळतील. आता ही समोरची बिल्डिंगच पहा, हे बघा किती जुनी वाटते ना. तशा ज्या गोष्टी आहेत. त्याच्यानंतर पाय वळले वैद्य उपहारगृहामध्ये. हे पण सर्वात जुनी मिसळ म्हणून प्रसिद्ध आहे असं ऐकलं होतं, त्यामुळं आपोआपच इथं पाय वळले. मिसळची ऑर्डर दिली आणि मिसळवर ताव मारायला सुरू केला. आता कोल्हापूरवासियांना मिसळ ही काय नवीन गोष्ट नाही. फडतरी मिसळ तर आपल्याला चांगलीच परिचयाची आहे कोल्हापुराची. या मिसळचे वैशिष्ट्य म्हणजे हे उपहारगृह 114 वर्ष जुनं आहे. म्हणजे मगाच 100 वर्ष जुनं हॉटेल, तसं हे उपहारगृह 114 वर्ष जुनं. हे पण तुम्हाला श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरच्या आसपासच पाहायला मिळेल हॉटेल. उपहारगृहात गेल्यावर तुम्हाला मालगुडी डेजचा फील नक्की येणार. जुन्या काळातील ज्या त्यांच्या गोष्टी होत्या त्या त्यांनी तशाच ठेवलेल्या आहेत. हे बघा, हॉटेलकडे बघितल्यावर तुम्हाला लक्षात येईलच. आणि खरोखर 114 वर्ष यांनी उपहारगृह म्हणून सेवा दिलेली आहे. दर फलकावरचे आकडेसुद्धा त्यांनी मराठीत लिहिले होते. चांगलं वाटलं. गुगल पे जरी असलं तरी दर फलक मात्र मराठीमध्ये होता. याला म्हणायची जुन्याची नव्याशी सांगड. मी चहा पीत निवांत बसलो. आता बिल द्यायला मी लवकर उठतोय का मित्र लवकर उठतोय याची वाट बघत मी बसलो. दोघांच्यात अचानकपणे ही न बोलता स्पर्धा सुरू झाली, कारण मिसळ संपत आली होती आणि बिल द्यायची वेळ आली होती. त्यामुळे जसं मित्रांच्या जुगलबंदी असते तशी सुरू झाली. आणि हे बघा, ह्या खुर्च्या, हे टेबल पाहून नक्कीच तुम्हाला जुन्या काळात गेल्याचा फील येईल. हे उपहारगृह मात्र शनिवारी बंद असते, त्यामुळं मित्र म्हणाला शनिवार सोडूनच आपण जायचं. कांदा पोहे, डिंक लाडू, शेंगदाणा लाडू, मिसळ असे वेगवेगळे पदार्थ इथे खायला मिळतात. वेळ आहे सकाळी 7:30 ते 11:30 आणि दुपारी 3 ते 7. खरोखरच दुपारी पुणेकर दुकान उपहारगृह उघडत नाहीत असं मला जाणवलं वाटतं. हे बघा, बटणंसुद्धा जुनीच पद्धतीची होती. एकंदर काय फील चांगला होता. त्याच्यानंतर पाय वळले कॅफे गुडलककडे. हे पण 1935पासून या ठिकाणी उभं आहे. मित्राला लावला जरा मस्का आणि त्याच्याकडून घेतला कॅफे गुडलकमधला बन मस्का. कॅफे गुडलक हे कलाकार कट्ट्याजवळ प्रसिद्ध असं हॉटेल आहे आणि कलाकार कट्ट्यावर तुम्हाला वेगवेगळे कलाकार आपली कला सादर करताना दिसतात. विशेषतः इथं तुम्हाला सिंगिंग, त्याच्यानंतर काही वेळेला डान्स, त्याच्यानंतर चित्रकार, पेंटिंग्स, तुमची स्वतःची व्यंगचित्र असे वेगवेगळे चित्र इथे काढून दिले जातात. आणि कॅफे गुडलकचा एरिया तसा फिरण्यासाठी आणि खरेदीसाठी प्रसिद्ध आहे. त्यामुळे इकडं पण पाय आपोआप वळलेच. चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट नक्की करा.